महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्याच्या लेकराला मोफत शिक्षण द्यावं.
काय हातातलं पीक गेलं. ह्या वर्षी लयच पाऊस झाला. कळतंय तसं मला, पाऊस असा कधीच झाला नाही. हातातलं पीक गेलं सारं, तोंडाला आलतं. आता काय काढायच्या टायमाला बी सुरुवातीपासून पाच तीन महिने झालं पाऊस सारखं चालूच आहे, बंदच नाही. जनावराला टाकता येणार, कशालाच टाकता येणार, शेळ्याला बी बांधून तळ्या शेजारी माझी जमीन आहे. काय इकडून तिकडे जाता बी येत नाही आणि काहीच नाही, बांधून लय परेशान.
पण पाहू शकतो ह्या सोयाबीनला काहीच राहिलेलं नाही. म्हणजे गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून कंटिन्यू पाऊस पडतोय. शेतामध्ये गुडघे इतके पाय मातीत जातेत आणि सगळं पीक सडून गेलंय. या पिकाला काहीच नाही, शेंगा नाहीयेत, काही जा काही ठिकाणी आहे, काही ठिकाणी काहीच नाहीये. तर माझी महाराष्ट्र शासनाला नम्रची विनंती, कळकळीची विनंती, एक शेतकऱ्याच्या माध्यमातून आपण शेतकऱ्याला वेठीस धरू नये, शेतकऱ्याचा अंत पाहू नये. कारण महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त शेतकऱ्याच्या आत्महत्या होतात आणि या मागच्या या पावसामध्ये शेतकऱ्याचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्याचे शेत तर वाहून गेलेतच, पिकं तर गेलेतच, शेत देखील वाहून गेलेत. आणि म्हणून शेतकऱ्याचे हित पाहता महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि महाराष्ट्राचे धाडसी उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा साहेब यांना माझी हात जोडून विनंती आहे की आपण शेतकऱ्याचा अंत नका. घरचा माणूस असल्यासारखं आपण शेतकऱ्याला पन्नास हजारापेक्षा जास्त मदत देण्याचे प्रयत्न करावेत आणि शेतकऱ्याला या दुःखातून सावरावं. शेतकऱ्याच्या लेकराची दिवाळी ही चांगल्या प्रकारे कशी होईल असे प्रयत्न करावेत. शेतकऱ्याच्या लेकराला शैक्षणिक फीस माफ कशी करता येईल हे देखील आपण पाहावं. कारण आता शेतकऱ्याकडे अजिबात पैसा राहिलेला नाही, गोरगरीब शेतकऱ्याकडे तर नाही. त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्याच्या लेकराला मोफत शिक्षण द्यावं. ज्याप्रमाणे लाडकी बहीण योजना आपण महाराष्ट्रामध्ये राबवत आहात, ज्याप्रमाणे मुलींना शिक्षण मोफत केलंय, त्याच प्रमाणे शेतकऱ्याच्या पोराला देखील शिक्षण हे मोफत द्यावं आणि शेतकऱ्याला न्याय द्यावा, एवढी माझी हात जोडून महाराष्ट्र शासनाला विनंती आहे. अशा प्रकारे शेतकऱ्याची खूप दयनीय अवस्था झालेली आहे. म्हणून महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्याचं कर्जमाफी करावी आणि शेतकऱ्याला कर्जमुक्त करावं. मी बऱ्याचशा शेतकऱ्याचं असं ऐकलंय की त्यांना बँकेच्या नोटिसा देखील येत आहेत. अशा परिस्थितीमध्ये जर बँकेच्या नोटिसा येत असतील तर अतिशय गांभीर्याची गोष्ट आहे ही आणि महाराष्ट्र शासनाने याकडे दुर्लक्ष करू नये. त्याचप्रमाणे ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, या लोकांनी शेतकऱ्याचे पंचनामे करत असताना त्या ठिकाणी गरीब, श्रीमंत, पैशावाला किंवा राजकीय, अराजकीय अशाच शेतकऱ्याचं आपण पंचनामे करावेत आणि गोरगरीब शेतकऱ्याकडे दुर्लक्ष करावं. अशा कुठल्याही भानगडीत न पडता सर्व शेतकऱ्यांना समान धरावं आणि सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी. सर्व शेतकऱ्यांचं झालेल्या नुकसानाचं त्याला भरपाई मिळावी. पन्नास हजारापेक्षा जास्त हेक्टरी त्याला नुकसान भरपाई मिळावी आणि शेतकऱ्याला या मोठ्या संकटातून सावरण्यासाठी शासनाने मदत करावी.